पुणे शहर एक वेगवान, सतत धावणारं शहर. पण या धावत्या शहरात काही गोष्टी मात्र थांबलेल्या आहेत. त्यातलीच एक म्हणजे आपले बस थांबे, अर्थात बस स्टॉप. आज आपण येरवडा ते विश्रांतवाडी या मार्गावरच्या बस थांब्यांची आणि बी आर टी बस स्टॉप्सचा रियालिटी चेक घेणार आहोत. कधी काळी लोकांसाठी सोयीचे असलेले हे बस स्टॉप्स आता प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरतायत. काही ठिकाणी बस स्टॉप्स अस्तित्वातच नाही आहेत, तर काही ठिकाणी फक्त बोर्ड दिसतो पण आसरा नाहीये. पुण्यातील येरवडा ते विश्रांतवाडी मार्गावरील बस स्टॉप्स म्हणजे असुरक्षिततेचे जिवंत उदाहरण असल्याचं दिसून आलं. सार्वजनिक वाहतुकीसाठी उभारलेले हे बस स्टॉप्स आता बेघर लोकांची आसरास्थळं बनली आहेत. काही ठिकाणी दारूच्या नशेत झोपी गेलेल्या लोकांमुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. महिलांसाठी तर ही परिस्थिती आणखीनच धोकादायक ठरतेय. विश्रांतवाडीकडे जाणाऱ्या अनेक प्रवाशांची तक्रार आहे की बस स्टॉप्सवर बाकडी नाहीयेत आणि जिथे आहेत तिथे त्यांची अवस्था जर्जर आहे. पावसाळ्यात इथे उभं राहायचं म्हणलं तरी नुसती कसरत आहे. छप्पर नाहीये, बाजूने चालणाऱ्या गाड्यांमुळे कपडे मळतात आणि पायाखाली चिखलाचं साम्राज्य आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया एका प्रवाशाने दिली आहे. बी आर टी बस स्टॉपही काही वेगळे नाहीयेत. एकेकाळी हायटेक आणि प्रवाशांसाठी अत्याधुनिक सुविधा देण्याचं स्वप्न दाखवणाऱ्या बी आर टी बस स्टॉप्सची स्थितीही तितकीच दयनीय झाली आहे. या रस्त्यांवरील प्रवासीही बदलाची वाट पाहत आहेत, पण फक्त वाट पाहून काही होत नाही. बदलासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. बस स्टॉप्स बदलले तर प्रवास सुखकर होईल आणि प्रवास सुकर झाला तरच आपलं शहर खऱ्या अर्थानं स्मार्ट होईल.